हॅलो फ्रेंड्स, संगीता क्रिएशन्समध्ये आज आपण परफेक्ट पानगळाची कटिंग आणि परफेक्ट पानगळ्यावरती किती सुंदर ब्लाऊज डिझाईन बनवता येते हे पाहणार आहेत. तर आता इथे मी ब्लाऊजचं कटिंग करून घेतलेलं आहे. 14.5 इंच उंची घेतलेली आहे. चेस्ट साईज 38 आहे. 38चा चौथा भाग 9.5 प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन, 5.75 इंच शोल्डर आहे आणि आर्महोल पण 5.75 इंचच आहे. आता इथे गळा घेणार आहोत 2.5 इंच. 2.5 इंचावर मी इथे मार्किंग करून घेते आणि गळा खुली तुम्हाला हवी तेवढी तुम्ही घेऊ शकता. मी इथे 10.5 इंच गळा खुली घेणार आहे. आता इथे 10.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे आणि खालच्या बाजूने पण 2.5 इंचावरतीच मार्किंग करायचं आहे. आता हा बॉक्स पूर्ण आखून घ्यायचा आहे. आता इथे पाहू शकता कसा आकार द्यायचा आहे. वरच्या बाजूने थोडासा आतमध्ये घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने एकदम मध्यावरती असा गोल घेऊन खाली असा शेप देऊन घ्यायचा आहे. हे पाहू शकता. आता थोडंसं वरती घेणार आहे मी इथे. अशा पद्धतीने हा पानाचा आकार देऊन घ्यायचा आहे आणि ह्याचं कटिंग करून घ्यायचं आहे. आता तुम्ही कॅनव्हास पेपर न वापरता सुद्धा ह्याचं स्टिचिंग करू शकता, पण कॅनव्हास पेपर जर वापरून तुम्ही ह्याचं स्टिचिंग केलं तर एकदम परफेक्ट आणि छान स्ट्रेट गळा बसतो. आता इथे मी ब्लाऊजचं कापड पण कटिंग करून घेतलेलं आहे. आता आपण कॅनव्हासवरती याचं कटिंग करून घेऊया. पाहू शकता किती सुंदर असा गळ्याचा आकार आलेला आहे. आता आपण याचं कॅनव्हासवर कटिंग करून घेऊया. त्यासाठी इथे डबल फोल्डेड कॅनव्हास पेपर घ्यायचा आहे. बंद बाजूकडून गळ्याचा भाग ठेवायचा आहे आणि त्याला एखाद्या मार्करच्या साहाय्याने किंवा पेनच्या साहाय्याने मार्किंग करून घ्यायचे आहे. हे पाहू शकता, जसं आपण गळ्याचा आकार कट केलेला आहे त्या पद्धतीनेच मार्किंग करून घ्यायचं आहे. आता बाजूने आपण 1.25 इंच किंवा 1.5 इंच मार्जिन सोडू शकतो. तुम्हाला हवं तेवढं 0.75 इंच, 1.5 इंच किंवा 1.25 इंचापर्यंत तुम्ही मार्जिन सोडू शकता. आता मी इथे व्यवस्थित पिन लावून घेत आहे, कारण कटिंग करताना आकार बिघडायला नको म्हणून मी इथे बरोबर वरती, खाली आणि सेंटरला पिन लावून घेत आहे आणि बरोबर गळ्याचा आतला आकार अगोदर कट करून घेत आहे. कट करताना एक पॉईंट जे मार्किंग केलेलं आहे त्याच्या बाहेरच कटिंग करायचं आहे आणि बाहेरचा जो भाग आहे, आपण जे मार्जिन सोडलेलं आहे ते बरोबर जे मार्जिन सोडलेलं आहे त्यावरतीच कटिंग करून घ्यायचं आहे. आता या पिन काढून बघूया. गळा खूप छान असा पानाचा शेप तयार झाला आहे. आता आपण हे अस्तरवरती ठेवून डायरेक्ट प्रेसनी चिटकून घेऊ. तुम्ही हवं तर वेगळं अस्तरचं कापड घेऊन त्याला चारही बाजूने शिलाई करून पण करू शकता, पण इथे आपल्याला वेगळं कुठलंही पॅचवर्क करायचं नाही म्हणून मी डायरेक्ट अस्तरवरतीच ठेवून ह्याला इस्त्रीच्या साहाय्याने चिटकून घेतलेला आहे. हे चिटकवायचा कॅनव्हास पेपर आहे. हे पहा, अशा पद्धतीने प्रेस करून ह्याला चिटकून घ्यायचं आहे. पाहू शकता इथे चिटकून झालेला आहे.
आता मी ब्लाऊजचं कापड घेतलेलं आहे आणि ब्लाऊजच्या सुईच्या बाजूने अस्तर ठेवायचं आहे. जी काही ब्लाऊजची सुईची बाजू आहे त्यावरती अस्तर ठेवून घ्यायचं आहे आणि जे कॅनव्हास पेपरचं आपण कटिंग केलेलं आहे बरोबर त्या आकारावरती एक 1/4 इंच शिलाई मार्जिन सोडून शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारताना अस्तर किंवा ब्लाऊजचं कापड गोळा होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. व्यवस्थित हातानं फिनिशिंग करत हे पहा, अशा पद्धतीने पूर्ण गळ्याला शिलाई मारून घेतली की जे काही आतलं कापड आहे, गळ्याचा भाग आहे तो कट करून घ्यायचा आहे. कट करताना व्यवस्थित कट करायचा आहे, आकार कुठेही थोडा पण कट होणार नाही ह्याची काळजी घ्यायची आहे. आणि आता जे सेंटर आहे त्या सेंटरला छोटासा नॉच देऊन घ्यायचा आहे आणि साईडला पण असे छोटे छोटे नॉच देऊन घ्यायचे आहेत. आता छोटे छोटे कट देऊन झाले की अस्तर अशा पद्धतीने आतल्या बाजूने उलटवून घ्यायचं आहे. व्यवस्थित सेट करायचं आहे आणि अस्तरचं कापड आणि जे ब्लाऊजचं कापड आहे ते व्यवस्थित सेट करायचं आहे आणि अशा पद्धतीने एकदम गळ्याच्या एकदम कडेवर दाबटीप मारून घ्यायचे आहे. दाबटीप मारताना व्यवस्थित असं हातानं फिनिशिंग करायचं आहे. व्यवस्थित ब्लाऊजचं अस्तर ओढायचं आहे, आतलं कापड पण व्यवस्थित करून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने एकदम व्यवस्थित काळजीपूर्वक त्यावरती दाबटीप मारून घ्यायची आहे. ब्लाऊजचं कापड कुठेही खेचलं जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे, म्हणजे व्यवस्थित फिनिशिंग दिसते. हे पहा, अशा पद्धतीने पूर्ण गळ्याला व्यवस्थित शेप देऊन दाबटीप मारून घ्यायची आहे. पाहू शकता पूर्ण गळ्याला दाबटीप मारून झाली आहे. आता साईडचं जे काही अस्तरचं कापड आहे त्याच्या चारही बाजूने शिलाई मारून घ्यायची आहे आणि जे काही एक्स्ट्राचं कापड आहे ते पण कट करून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर हे परफेक्ट पानगळ्याचं कटिंग आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून तुमच्या मैत्रिणीला सपोर्ट करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉन पण प्रेस करा, जेणेकरून सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि कुठलाही व्हिडिओ तुमच्याकडून मिस होणार नाही. हे पहा, अशा पद्धतीने पूर्ण अस्तरचं कटिंग करून घ्यायचं आहे.
आता आपण परफेक्ट टक्सचं मार्किंग कसं करायचं ते पाहूया. तर काय करायचं आहे, blouse असा फोल्ड करून घ्यायचा आहे आणि जे आपण शिलाई मार्जिन सोडतो 1.5 इंच ती सोडून घ्यायची आणि टेप शिलाई मार्जिनपासून मध्यापर्यंत पकडून दुमडून घ्यायचा आहे आणि मग टक्सचं मार्किंग करायचं आहे. आता उंची तुम्ही ब्लाऊजच्या उंचीनुसार घेऊ शकता किंवा गळ्याच्या उंचीनुसारही घेऊ शकता. अशा पद्धतीने टक्सचं मार्किंग करायचं आहे आणि मग टक्सची शिलाई पण करून घ्यायची आहे. आता इथे 14.5 इंच चेस्ट आहे आणि डीप नेक आहे, तर मी ते 3.5 इंचाचा टक्स घेतलेला आहे आणि त्यावरती शिलाई मारून घेतली आहे. आता आपण रेग्युलर जशी कमरपट्टी जोडतो तशीच कमरपट्टी मी इथे जोडून घेत आहे.
पाहू शकता.
पट्टी 1.25 इंच रुंदीची आणि लांबी म्हणाल तर जेवढा आपला कमरेचा भाग आहे तेवढी पट्टी घ्यायची आहे. एका बाजूने दुमडून त्याला शिलाई मारून घ्यायची आणि मग अशा पद्धतीने कमरेच्या भागावर ठेवून शिलाई मारायची आहे. मग ही पट्टी अशा पद्धतीने बाहेरच्या बाजूने उलटून पुन्हा एक आतल्या बाजूने जे काही ब्लाऊजचं कापड आहे त्याचं फिनिशिंग देत बाहेर दापटीप मारायची आणि मग पुन्हा पट्टी उलटून त्यावरती एक 5 नंबरची शिलाई मारून घ्यायची. नंतर ज्यावेळेस आपला blouse पूर्णपणे शिवून होतो तेव्हा ही 5 नंबरची टीप काढून घ्यायची आणि हात शिलाई करायची, म्हणजे गळ्याचं आणि कमरेचं फिनिशिंग खूप छान दिसतं. अशा पद्धतीने ही ब्लाऊजची डिझाईन तयार झाली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही ते लटकन पण यूज करू शकता किंवा लेस वगैरे लावू शकता, पण जसं आपली कस्टमरची ऑर्डर असते तसं पूर्ण करून द्यावं लागतं. माझ्या कस्टमरला असाच blouse हवा होता त्यामुळे मी असा शिवला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला.